श्रीमद् भगवद्गीता अध्याय सातवा dnyanvidnyanyog प्रारंभ. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, अनन्य प्रेमाने मन माझ्या ठिकाणी स्थिर कर तसेच अनन्य भावाने माझा आश्रय घे, म्हणजे तू योगयुक्त होशील. त्यामुळे संपूर्ण विभूती, शक्ती, ऐश्वर्य अशा अनेक गुणांनी युक्त आणि सर्वांचा आत्मा असणारा मी तुला चांगल्या प्रकारे समजून घेता येईल. मी तुला संपूर्ण विज्ञानयुक्त तत्वज्ञान सांगेन. ते जाणून घेतल्यानंतर या जगात पुन्हा दुसरे काहीही जाणून घेण्याचे शिल्लक राहत नाही. अनेक मनुष्यांमध्ये कोणी एखादा माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि त्यांच्यामध्येही एखादाच माझे खरे स्वरूप जाणतो. माझे स्वरूप पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशा आठ प्रकारात विभागलेले आहे. हे आठ प्रकार माझी अपरा म्हणजे अचेतन प्रकृती आहे. तर दुसरी सर्व जीवांचा समावेश असलेली माझी परा म्हणजे चेतन प्रकृती आहे. सर्व जीव या दोन प्रकृतींपासूनच उत्पन्न झालेले असून मी सर्व जगाची उत्पत्ती आणि प्रलय आहे, अर्थात सर्व जगाचे मूळ कारण आहे. हे पार्था, माझ्यापेक्षा वेगळे दुसरे काहीही नाही. हे संपूर्ण जग धाग्यात मणी ओवावे तसे माझ्यात गुंफलेले आहे. हे अर्जुना, मीच पाण्यातील रस आहे, चंद्रसूर्याचा प्रकाश आहे. हे धनंजया, बलवानाचे आसक्ती आणि कामना विरहित सामर्थ्य मी आहे. सर्व सजीवांतील धर्म आणि शास्त्राला अनुसरून असलेला काम सुद्धा मीच आहे. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणापासून उत्पन्न होणारे सगळे भाव आणि पदार्थ माझ्यापासूनच उत्पन्न होणारे आहे. परंतु प्रत्यक्षात त्यांच्यामध्ये मी आणि माझ्यामध्ये ते नाही. संपूर्ण जग आणि त्यातील सजीव हे सत्व, रज आणि तम ह्या तिन्ही प्रकारच्या गुणांनी मोहित झाले आहे. त्यामुळे त्यांच्या पलीकडे असलेल्या अविनाशी अशा मला ते ओळखत नाही. कारण माझी ही त्रिगुणांनी युक्त माया पार करणे फारच कठीण आहे. परंतु जे माझी निरंतर भक्ती करतात ते या मायेला सहज ओलांडतात. मायेच्या प्रभावामुळे ज्यांचे ज्ञान नष्ट झालेले आहे असे आसुरी, नीच आणि पाप कर्मे करणारे लोक माझी भक्ती करत नाहीत. हे अर्जुना, पुण्यकर्म करणारे, आर्त, जिज्ञासू आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त माझी भक्ती करतात. त्यांच्यापैकी नेहमी माझ्याशी एकरूप झालेला ज्ञानी भक्त हा अति उत्तम आहे. कारण माझे खरे स्वरूप माहीत असलेल्या ज्ञानी माणसाला मी अत्यंत प्रिय आहे आणि तो ज्ञानी मला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. माझे हे चारही भक्त श्रेष्ठ आहेत. परंतु ज्ञानी भक्त साक्षात माझे रूप आहे.
कारण त्याचे मन आणि बुद्धी नेहमी माझ्या ठिकाणी स्थित असतात. अनंत जन्म घेतल्यानंतर शेवटच्या जन्मात तत्वज्ञानी झालेला मनुष्य सर्व काही मीच आहे असे समजून माझी भक्ती करतो. असा हा महात्मा अत्यंत दुर्मिळ असतो. वेगवेगळ्या भोगांच्या इच्छेने ज्या मनुष्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे, असे लोक त्यानुसार निरनिराळे नियम पाळून इतर देवदेवतांची पूजा करत असतात. असा सकाम भक्त ज्या देवदेवतेचे श्रद्धेने पूजन करतो, त्याची त्याच देवतेवरील श्रद्धा मी दृढ करतो. त्यामुळे तो त्या देवतेचे श्रद्धेने पूजन करतो आणि त्या देवतेकडून इच्छित भोग त्याला प्राप्त होतात. म्हणजेच वास्तविकपणे ते भोग मीच त्याला प्रदान करत असतो. पण ह्या लोकांचे फळ नाशवंत असते. तसेच देवदेवतांची पूजा करणारे त्याच देवदेवतांना प्राप्त होतात. त्याचप्रमाणे माझ्या भक्तांनी माझी भक्ती कशाही प्रकारे केली तरी ते शेवटी मलाच येऊन मिळतात. अज्ञानी लोक मला माझ्या सर्वश्रेष्ठ अविनाशी अशा स्वरूपाला तसेच मन आणि इंद्रियांच्या पलीकडे असलेल्या परमात्म्याला जन्म घेऊन प्रगट झालेला मनुष्य मानतात. म्हणून हे लोक मला जन्म नसलेला आणि अविनाशी परमेश्वर मानत नाहीत, तर ते मी जन्म घेणारा आणि मरणारा आहे असे समजतात. हे पार्था, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळातील सर्व जीवांना मी जाणतो. पण माझ्या ठिकाणी श्रद्धा तसेच भक्ती नसलेला मला जाणत नाही. हे कुंतीपुत्रा, जगात इच्छा व द्वेषामुळे निर्माण झालेल्या सुख आणि दुःख यांच्यामुळे सर्व सजीवांना ज्ञानाची प्राप्ती होत नाही. जे मला शरण येतात ते संपूर्ण ब्रह्म, संपूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात. जे ज्ञानी मनुष्य मला त्यांच्या अंतकाळी सुद्धा जाणतात ते मलाच येऊन मिळतात. याप्रमाणे श्रीमद् भगवद्गीतारूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील dnyanvidnyanyog नावाचा हा सातवा अध्याय समाप्त.